मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज इथं सिंगल शूट जोडी आणि सिंगल शूट ओपन आहे. पॉवरफुल जोडी आहे म्हणताना मी यूट्यूबवरती व्हिडिओ टाकत आहे. नर्मदा मॉर्निंगचा गेम आहे मित्रांनो. नर्मदा मार्केटचं रेकॉर्ड दाखवतो आता मॉर्निंगचं. तुम्ही गेम बघा आणि तुमच्या हिशोबाने गेम प्ले करा. तर हे ट्रिक मी तुम्हाला दाखवले आहेत, त्या ट्रिकवरूनच हा ओपन येणार मित्रांनो. तर 26/5/2025ला हा पंजा ओपन येतो. पंजा पंजा तर पंजाच ओपन जातो मित्रांनो. पंजा क्रॉसमध्ये तिन्ही ओपन सलग आल्यानंतर हा पंजा ओपन आल्यानंतर तेव्हाच ह्यो पंजा ओपन आला की 1 2 3 विकणं हा नव्याला नव्या क्लोज जाऊन ही 5-9 जोड तयार होते. ही 5-9 जोड तयार झाली की खाली लगेच 19 जोड जाते मित्रांनो. ही 19 जोड हा छक्का ओपन अपोजिट एक्का येतो आणि बेरीज जाते 10 बेरीज. त्याच्यानंतर तर सेकंड टच बघा. सेकंड टच चालू होतोय 11/8/2025ला, 4/8/2025ला. तर हा छक्का ओपन, हा छक्का ओपन, तर हा छक्का ओपनच मित्रांनो जातोय. तिन्ही ओपन क्रॉसमध्ये गेल्यानंतर तर हा छक्का ओपन आल्यानंतर 1 2 3 विकणं हा छक्का क्लोजला छक्का क्लोज जाऊन ही जोड जाते 66. तर त्याच्याखाली जोड होते 90. तर 90ला हा चौक्या अपोजिट नवव्या ओपन येऊन हा नवव्या ओपन येऊन 90 जोड होते. पहिला बेरीज गेली 10, ही बेरीज गेली 9, येणारे बेरीज 8, म्हणजे येणारे बेरीज 8 यायला पाहिजे. इथं तिसरा टच असल्यामुळे बेरीज कट झाल्या. तर हा एका ओपन, तर हा एका ओपन, तर हा एका ओपन, तिन्ही ओपन सेम गेल्यानंतर तर त्याच्याखाली हे 19 जोड, तेव्हा 1 2 3 विकणं हा नवव्याला नवव्या क्लोज जाऊन ओपन ओपन होऊन 19 जोड होते. तर त्याच्याखाली ही 85 जोड, तेव्हाच हा तिरी अपोजिट आट्या ओपन होते. सिंगल ओपन इथं ओपन पास केला होता आट्या. तर बेरीज इथं 8 बेरीज जायला पाहिजे. पहिला गेली 10 बेरीज, नंतर गेली 9, ही 8 बेरीज जायला पाहिजे. इथं कट मारला, इथं 3 बेरीज केला त्यानं. तर ही 19 एका एका ओपन 19, तेव्हा 1 2 3 4 विकणं जोड बघायचे आहे. हा पंजा ओपन, हा पंजा ओपन, हा पंजा ओपन गेला की 1 2 3 4 विकणं हा 40 जोड होतो मित्रांनो. ओपन आपल्याला स्ट्रॉंग आहे. ओपन फक्त बघा जोड काय पण होते, मी तुम्हाला जोड नंतर दाखवतो. तर ओपन येतोय चौक्यात, जोड जाते 40. त्याच्यानंतर सेकंड टचला हा छक्का, हा छक्का, हा छक्का गेल्यानंतर तेव्हा 1 2 3 4 विकणं ओपन येतोय तिर्री, जोड जाते 35. पहिला रनिंग लाईनमध्ये ओपन आला चौक्या, हा तिर्री आला. आता येणारा हा दुरी ओपन बघितला मित्रांनो, दुरी ओपन. आता दुसऱ्या लाईनवरनं तुम्हाला जोड दाखवतो. जोड 100% प्रिंट होणार.
मित्रांनो, ह्या सेकंड टच आहे. 31/3/2025ला ही जोड जाते 46. 46 जोड गेली की 1 2 3 4 विकणं ही 80 जोड जाते, बेरीज जाते 8. तर ही 80 गेल्यानंतर तेव्हा 1 2 3 विकणं ही 8 बेरीजला 8 बेरीज जाऊन ही जोड जाते 08. तर 08 जोड गेल्यानंतर 138 पानानं हा दुर्री ओपन बाहेर पडतो, दुर्री ओपन बाहेर पडतो. आता चालूमध्ये पण बघा, तर ही जोड जाते 4/8/2025ला 46. तर ही 46 जोड गेली की 1 2 3 4 विकणं ही जोड जाते 35. तेव्हाच 1 2 3 विकणं गेल्यानंतर ही 8 बेरीजला 8 बेरीज होते. आपली जोड इथं 53 सिंगल होती, मी सिंगल क्लोज खेळायला लावला होता पंजा, सिंगल क्लोज इथं पास झाला आपला. तरी 8 बेरीजला 8 बेरीज गेली की इथं 8 बेरीज उतरते दुरी ओपनवर. 138 पानानं हा पॅनलसुद्धा आपण पास केला होता. 138 पानानं 26 जोड जाते. आता वरच्या लाईनमध्ये बघा, ही 138नं 21 जोड गेली की क्लोज जातोय एका, तर एका अपोजिट खाली छक्का ओपन येतो मित्रांनो. छक्का ओपन आला की ह्यो छक्का अपोजिट लगेच इथं एका ओपन येऊन ही 18 जोड जाते. ही 18 जोड गेली की 1 2 3 विकणं ही जोड जाते 29. 29 तर 29 ही कुठून येते मित्रांनो, तर 1 2 3 4 विकणं ही जोड आहे 29. जेव्हा 138 पानानं दुरी ओपन आला की हा दुरीला दुरी ओपन येतो, तेव्हाच हा दुरी ओपन इथं येऊन 29 जोड होते. तेव्हा कॉमन क्लोज हा नव्याला नव्या जायला पाहिजे. नव्याला नव्या क्लोज गेला की 29 जोड ही जागेवर प्रिंट होते इथं. तर चालूमध्ये पण बघा, ही 138 पानानं दुरी ओपन आला, दुरीवर एक छक्का अपोजिट लगेच एका ओपन आला की एका अपोजिट हा छक्काच ओपन येतो. तर छक्का ओपन आल्यानंतर 1 2 3 विकणं, तर चालूमध्ये 1 2 3 4 विकणं, तेव्हा ही जोड जाते 24. तेव्हा 138 पानानं दुरी ओपन आल्यावर दुरीला दुरीच ओपन येतो, तेव्हाच ही 24ला 24 इथं प्रिंट होणार असली तर हा चौक्याला चौक्या क्लोज जायला पाहिजे. इथं चौक्या सिंगल पास केला तर आपण, तर हा चौक्याला चौक्या क्लोज जाऊन ही 24 जोड इथं प्रिंट व्हायला पाहिजे. तर सिंगल शॉट ओपन दुर्री 100% प्रिंट होणार. तुम्हाला 24 जोड खेळायच्या पॉवरफुलमध्ये. आणि या मार्केटचं एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो की सरळ लाईनीमध्ये ओपन हा लय पास करतोय, म्हणताना सपोर्टला आपल्याला 2 ओपन धरायचे आहेत. ह्यो छक्का ओपन, ह्यो सत्या ओपन, तर येणार आहे ह्यो आट्या ओपन. ह्यो आट्या ओपन फक्त आपल्याला सपोर्टला खेळायचा आहे. जोड्या ह्याच्यावर काहीच खेळू नका. जोडी जर खेळणार असला 84 क्लोज फास्ट आहे चौक्या नवव्या, तर 84 एक ॲड करायला लागणार आणि आट्या नवव्या दशा, तर ह्यो पंजा क्लोज, ह्यो चौक्या क्लोज, तर येणारा ह्यो तिरी क्लोज दाखवायला आहे. मग तिरी क्लोज काही शक्यता करून नाही, चौक्या क्लोज पॉवरफुल आहे. तर 24 जोड, 84 जोड आणि <clears throat> मी लास्टला व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो, त्या हिशोबाने तुम्ही गेम प्ले करा. माझं चार्ट तुमच्या ग्रुपमध्ये येईल, व्हिडिओ बघा आणि तुमच्या हिशोबाने तुम्ही गेम प्ले करा. आता 24 जोड पॉवरफुल आहे, 100% हा दोरीला दोरी ओपन आल्यानंतर हा दोरी ओपन येणारच मित्रांनो, कारण की 138 पान सुटलं, वरती पण 138 पान सुटलेलं आहे. तेव्हा हे 24 जोड पॉवरफुलमध्ये आज खेळा, पैसे मिळवा. Okay, good luck.